नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपले जे ऍडव्हान्स क्लास आहेत यामध्ये आत्तापर्यंत आपले तीन क्लास कंप्लीट झालेले आहेत आणि आजचा जो आपला क्लास आहे आपला हा चौथा क्लास आहे. आणि त्या अगोदर बघा आपल्या या चॅनलवरती बेसिक क्लास झालेले आहे. बघा, आरीवर्कचे मी बेसिक क्लास तुम्हाला शिकवलेले आहे. त्यामध्ये मी बेसिक हँडवर्क आणि बेसिक आरिवर्क हे दोनही शिकवलेलं आहे आणि त्याचे कंप्लीट चाळीस दिवस झालेले आहेत. तर तेही चाळीस दिवस आपल्या चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये आहे आणि चॅनलवरतीही आहे. ज्यांनी कोणी जे कोणी नवीन आहे आणि त्यांना बेसिकपासून शिकायचं आहे तर या अगोदरचं जे बेसिक क्लास आहे तेही बघा आणि त्यानंतर आपला हा जो ऍडव्हान्स क्लास चालू झालेला आहे हा बघा. ठीक आहे, तर बघा ऍडव्हान्स क्लासमध्ये मी या अगोदर तुम्हाला आपल्या सामानाची संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यानंतर सेकंड क्लासमध्ये मी तुम्हाला संपूर्ण सामानाची यादी दिलेली आहे, अगदी सविस्तर यादी दिलेली आहे, कुठलंही सामान राहिलेलं नाही. आणि मी ते त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एखादा अर्ध जर राहिलं तर मी तुम्हाला असं व्हिडिओमध्ये सांगेल. त्यानंतर तिसरा क्लास जो झाला होता आपला, तर मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा शब्द तुम्हाला शिकवला होता, कशा प्रकारे काढायचा आणि बनवायचा हे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये शिकवलं होतं. ठीक आहे, तर आजचा आपला हा जो क्लास आहे तर यामध्ये मी तुम्हाला हे जे आपले महालक्ष्मी कॉईन आहे हे कशा प्रकारे लावायचं हे तुम्हाला आज शिकवणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे हे कॉईन कसे लावायचे, कशा प्रकारे लावायचे याची मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे आणि त्यामध्ये मी ज्या काही टिप्स वगैरे देते तर त्याही तुमच्या लक्षात येईल. स्किप करत बघितलं की काय होतं, त्या ज्या मी टिप्स दिलेल्या असतात त्या स्किप होतात. ठीक आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा जुन्या आहे, या अगोदरचे सग सगळे क्लास केलेले आहेत तर त्यांना सगळी माहिती आहे, परंतु ज्या नवीन आहे त्यांना काहीही माहिती नाही. त्याच्यामुळे मला हे डबल डबल सांगावं लागतं की असं नको व्हायला की कळालं नाही कुणाला, त्याच्यामुळे मी हे डबल डबल सांगते तुम्हाला. आणि त्यानंतर बघा, आता मी तुम्हाला बेसिक कंप्लीट शिकवलेलं आहे. तर मी असं ठ त्या आपला जो बेसिक क्लास होता त्यामध्ये मला बऱ्याच ताईंनी विचारलं होतं की ऑनलाईन आहे, किती फी आहे, काय आहे. तर तेव्हा मी कसलीही फी वगैरे काहीही घेतलेलं नाही, अगदी फ्रीमध्ये तुम्हाला संपूर्ण बेसिक क्लास जो आहे तो शिकवलेला आहे. कुणाचाही एकही रुपया न घेता मी तुम्हाला संपूर्ण अगदी प्रामाणिकपणे संपूर्ण बेसिक आरिवर्क हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे. आणि त्याचबरोबर बघा, ते क्लास करून बऱ्याच ताईंना आरीवर्कच्या डिझाईन बनवता येतात, बनवत्या आल्यात, बऱ्याच ताईंनी ऑर्डर देखील घेतलेल्या आहेत.
तर अशा प्रकारे वेगवेगळे त्यांनी डिझाईनही करून बघितलेले आहे. कमेंट्समध्ये कमेंट येतात त्याच्यामुळे मला कळतात. अजूनही कोणी जर असे प्रयत्न केले असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला मलाही अजून प्रोत्साहन वाटतं, अजून वेगवेगळे व्हिडिओ बनवण्यास मदत होते. ठीक आहे, तर बघा आता हे जे आपले ऍडव्हान्स क्लास चालू झालेले आहेत तर मी तुम्हाला संपूर्ण ऍडव्हान्स क्लास जो आहे तो free शिकवणार आहे. फक्त याच्यातील जे महालक्ष्मी आणि कटवर्क वगैरे आहे तर याचे मी वर्कशॉप घेणार आहे. बघा, वर्कशॉप म्हणजे दोन दोन दिवसाचे क्लास असतात आणि ते व्हिडिओ कॉलद्वारे घेणार आहे. तर ते मी तुम्हाला हे बेसिक सॉरी आपलं हे जे ऍडव्हान्स क्लास आहे यामध्ये शिकवणार नाही, तर मी तुम्हाला ते वर्कशॉपमध्ये शिकवणार आहे. तर ते जे वर्कशॉप आहे ते दोन दिवसाचे असणार आहे, दोन किंवा तीन दिवसाचे, आणि त्याची फी असणार आहे. ठीक आहे, तर मी आत्तापर्यंत कसलेही पैसे घेतलेले नाही, परंतु फक्त हे जे दोन तीन डिझाईन आहे तर ज्यांना कुणाला शिकायचं आहे, असं नाही कुणाला बळजबरी आहे, ज्यांना कुणाला शिकायचं आहे त्यांच्यासाठीच ते क्लास आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण वर्कशॉप घेणार आहोत. तर बघा, वर्कशॉप कशाचे असणार आहे, महालक्ष्मीचे, महालक्ष्मीची जी डिझाईन बनवतात त्याचं वर्कशॉप घेणार आहे आणि त्यानंतर नेट लावून जी ब्लाऊज डिझाईन बनवतात त्याचं वर्कशॉप घेणार आहे. तर अशा प्रकारे, आणि अजून जर कुणाला वाटत असेल तर अजून वेगळ्या डिझाईनवरतीही आपण वर्कशॉप घेऊयात. तर ज्यांना हे शिकायचं आहे त्यांनीच हे वर्कशॉप, कुणालाही ही बळजबरी नाही. ठीक आहे, तर चला मग आज मी तुम्हाला हे महालक्ष्मी कॉईन कसे लावायचे आहे हे शिकवणार आहे. ठीक आहे, तर आता हे महालक्ष्मी कॉईन जे आहे तर हे बघा अशा प्रकारे हे जे महालक्ष्मी कॉईन आहे हे असे आहेत. ठीक आहे, तर याच्यामध्ये पण वेगवेगळे असतात. तर हे बघा इथे हे चौकोनी आहे, ही जी कडी आहे ना ही चौकोनी आहे. तर काही जे महालक्ष्मी कॉईन आहे त्याला गोल असतात. ठीक आहे, तर हे चौकोनी बघितल्यावर बऱ्याच ताईंना प्रश्न पडेल की आमच्या याला गोल आहे याला चौकोनी कसं काय. ठीक आहे, तर मी आत्ताच तुम्हाला सांगते की या अशा प्रकारे असतात, वेगवेगळ्या प्रकारे, काहींना गोल असते काहींना चौकोनी असते. ठीक आहे, तर हे बघा हे अशा प्रकारे आहेत. आणि आता याचं वर्क म्हणजे हे कशा प्रकारे लावायचं आहे हे मी तुम्हाला शिकवणार आहे. ठीक आहे, तर बघा इथे आपला हा जो धागा आहे हा घेतलेला आहे आणि इथे जरीचा थ्रेड जरी घेतला, शक्यतो आपल्याला जरीचाच थ्रेड घ्यायचा आहे इथे, तर कारण इथे आपण वरती जेव्हा काढतो ना तेव्हा तो दिसतो, त्यासाठी.
हे बघा, तर हे हे जे आपले कॉईन आहे ना हे मी बॉन्ड फिक्सने चिटकून घेतले. आणि आता हे बघा, हा जो कॉईन आहे ना हा पण आपल्याला चिटकून घ्यायचा आहे. तर हे बघा, हे जे याची कडी असते ना ती मी कट करून घेत आहे कटरनी. हे बघा, अशा प्रकारे ही जी कडी आहे ना ही आपल्याला कट करून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे. आणि आता हा कॉईन जो आहे ना हा आपल्याला चिटकून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला इथे बॉन्ड फिक्स थोडासाच लावायचा आहे, जास्त लावायचा नाही, आणि त्यावरती हे चिटकून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे, ठीक आहे. आणि अशा प्रकारे हे जे आपले महालक्ष्मी कॉईन आहे हे वापरून तुम्ही सुंदर सुंदर इथे डिझाईन बनवू शकता. त्यानंतर बघा, आता मी इथे शुगर बीड्स घेतलेले आहेत. त्या अगोदर बघा, हे बघा, आता इथनं आपण हा धागा वरती काढून घेऊयात. आपला जो जरीचा थ्रेड आहे तो हे बघा इथनं कमी वरती काढून घेतला आहे. आणि हे बघा शुगर बीड्स घेतलेले आहे याच्यामध्ये. आणि हे अशा प्रकारे आपल्याला हाफ सर्कलमध्ये भरून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे. आणि दोन दोनच भरायचे आहे. आपण नेहमी जसं दोन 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 शुगर बीड्स भरतो ना त्याच प्रकारे दोन दोनच भरायचे आहे. आता इथे आपण गाठ देऊन घेऊयात. आता आपलं हे हाफ सर्कल जे आहे ना हे कंप्लीट झालेलं आहे. गाठ देऊन आपण इथे हे पॅक करून घेऊयात, म्हणजे आपले हे जे बीड्स आहे हे निसटणार नाही. अशा प्रकारे.
त्यानंतर बघा एक मोती आणि एक शुगर बीड्स घेतलेला आहे आणि परत एक सॉरी एक बीड्स आणि एक आपला मोती आणि एक शुगर बीड्स असं घेतलेलं आहे आणि हे आपल्याला आता इथे पॅक करून घ्यायचं आहे. तर इथे हे बघा कडीचे इथे मी हे पॅक करून घेत आहे अशा प्रकारे आणि आता इथे गाठ देऊन घ्यायची. अशा प्रकारे हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर बघा मी फक्त आपले जे मोती आहेत ना गोल्डन कलरचे ते घेतलेले आहेत आणि ते आपल्याला हाफ सर्कलमध्ये इथे लावून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे. आता इथे तुम्हाला जर हा जरीचा थ्रेड वापरायचा असेल तर जरीचा थ्रेड वापरू शकता किंवा आपला जो साधा धागा आहे मशीनचा तो वापरला तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तर मी इथे तुम्हाला जरीचाच थ्रेड वापरून दाखवलेला आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला हे मोती जे आहे ना आणि हे जे कॉईन आहे ना हे याच्यामध्ये पण वेगवेगळे आकार आहे. तर मी जास्त छोटे नाही आणि जास्त मोठे नाही, मीडियम आकारामध्ये हे घेतलेले आहेत. तर तुम्हाला हवा तो तुम्ही तुम्हाला जशी डिझाईन बनवायची आहे तशी तुम्ही आकार इथे घेऊ शकता कॉईनचे. आणि हे बघा अशा प्रकारे हाफ सर्कलमध्ये मी हे पण लावून घेतलेत आणि आता इथे आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि वर वरती जी कडी आहे ना तर तिथे आपल्याला मोती लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मोती लावून घ्यायचा आणि गाठ देऊन घ्यायची लगेच. अशा प्रकारे. आणि बघा आता इथे हे पाच आपले जे मोती आहे ना हे लावलेले आहे, तर त्याच्या खाली अजून एक मोती लावायचा आहे. तर हा मोती आपला हा जे हे जे मोती आहे ना हे थ्री एम एमचे मोती आहेत. ठीक आहे, तर याच्या खाली तुम्ही फोर एम एमचा मोती लावू शकता किंवा फाय एम एमचा लावला तरीही चालेल. तर माझ्याकडे हा फाय एम एमचा मोती आहे तर मी तो लावून घेते इथे.
हे बघा अशा प्रकारे. आणि हे बघा अशा प्रकारे इथे हा लावून घेतला. आणि इथे अजून एक छोटासा म्हणजे आपला थ्री एम एमचा जो मोती आहे ना तो लावून घेते. हे बघा अशा प्रकारे. आणि आता आपल्याला इथे गाठ देऊन घ्यायची आहे किंवा इथे शुगर बीट्स लावलं तरीही चालेल, परंतु आपण ही मोत्यांची बुट्टी बनवलेली आहे त्याच्यामुळे खाली पण मोतीच घेतलेला आहे, फक्त छोटा आणि मोठा असं केलेलं आहे इथे. आणि अशा प्रकारे हे बघा गाठ देऊन पॅक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे अशा प्रकारे झालेले आहे. आणि त्यानंतर बघा आता आपल्याला इथे पूर्ण व्हाईट मोती घेतलेले आहे मी. बघा पूर्ण व्हाईट मोती घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला इथे व्हाईट मोती लावून घ्यायचे आहेत. आणि हे बघा आता इथने हा धागा जो आहे ना वरती काढलाय आणि दोन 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 आपल्याला इथे मोती लावून घ्यायचे आहेत. अगोदर तुम्ही चेन स्टिच टाकून ही प्लेट जी आहे, हा कॉईन जो आहे पॅक करून घेतला तरीही चालेल, अजून पॅक होईल. आणि जर नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरीही चालेल, कारण आपण जो बॉन्ड फिक्स लावलेला आहे ना त्याने व्यवस्थित पॅक होऊन जातो तो. आणि त्यानंतर आपण हे मोती पण लावतो वरतून, त्यामुळे तो अजून पॅक होतात. त्याच्यामुळे चेन स्टिचची शक्यतो काही गरज नाही, परंतु लावलं तर अतिशय उत्तम. अशा प्रकारे. आणि जेव्हा तुम्ही व्हाईट कलरचे मोती वेगवेगळ्या आकारांमध्ये मिळतात तर खूप वेगवेगळे आकार याच्यामध्ये मिळतात, तर ते वापरून जर तुम्ही डिझाईन बनवलं तर खूप सुंदर हे व्हाईट मोत्यांचं डिझाईन बनतं. हे बघा अशा प्रकारे. हे बघा पूर्ण पॅक झालं की त्यानंतर काय करायचं आहे, इथे आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहे. गाठ देऊन घ्यायची आहे किंवा या मोत्यांमध्येच हा धागा जर अडकवला तरीही चालतं, पॅक होऊन जातं ते. गाठ नाही दिली तरीही चालतं, परंतु बघा मी इथे गाठ देऊन घेतलेली आहे. आणि या अगोदरही मोत्यामध्ये धागा कसा अडकवायचा हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे आपली ही जी बुट्टी आहे ना ही पण तयार झालेली आहे. तर बघा अशा प्रकारे मी तुम्हाला आणि इथे पण अशा प्रकारे आपण हे जे शुगर बीट्स आहे किंवा एखादा मोती लावला खाली शुगर बीट्स लावलं तरीही चालतं. मी लगेच तुम्हाला लावून दाखवते.
हे बघा, म्हणजे बुट्टीचा जो लूक आहे ना तो चेंज होऊन जातो. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही सोबतच घेतलं आहे मी, कारण शुगर बीट्स आहे आणि एक मोती आहे, त्याच्यामुळे जास्त काही अंतर पडणार नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे तसंही आपण दोन दोन मोती लावतो आणि हे मोती आणि शुगर बीट्स लावून इथे लगेच गाठ टाकून घेतलेली आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे बघू शकता आपल्या इथे तीन प्रकारचे मी कॉईन वापरून तीन प्रकारचे बुट्टी तुम्हाला इथे दाखवलेले आहे. तर अतिशय सुंदर असं जेव्हा आपण डिझाईन बनवतो तेव्हा अतिशय सुंदर या दिसतात. तर तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडला असेल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. परत भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.